नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. शेतकरी हा ग्रामव्यवस्था आणि कृषी समाज रचनेचा कणा आहे. रात्रंदिवस काबाड कष्ट करून शेतकरी अन्नधान्य पिकवतो. शेतकरी शेतात राबतो म्हणून अर्थव्यवस्थेची चाके चालतात. समाजव्यवस्था अबाधित राहावी म्हणून ऊन, पाऊस, थंडी, वादळी वारा अशा आपदांचा कसलाही विचार न करता, न थकता बारमाही राबणारा पोशिंदा म्हणजेच शेतकरी राजा होय. आपल्या कृषीप्रधान देशात शेती व शेतकऱ्यांना जगाच्या पोशिंद्याला सन्मानाचा दर्जा देण्याचे काम देवराष्ट्रीमधील गणेश कृषी सेवा केंद्र देवराष्ट्रीतील मोहन महिंद व विक्रम महिंद यांनी केले. दिल्ली येथील दयाळ फर्टिलायझर कंपनीच्या माध्यमातून सर्व प्रगतशील शेतकऱ्यांना मानचिन्ह देऊन पुरस्कृत करण्यात आले. त्यावेळी प्रथम दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मान्यवरांचे फूल व शाल देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना दीपक शिंदे यांनी केले. यावेळी पुढील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आलाय. अरविंद भीमराव पाटील, श्रीदास विलास होनमाने, धोंडीराम नामदेव कुरळे, शरद दत्तू मोरे, प्रशांत गोविंद मोरे, दत्तात्रय नारायण मोरे, रामचंद्र बाबुराव देवकर, यशवंत बंडू महिंद, बाळासाहेब शिवाजी शिंदे, RD Mahind. कार्यक्रमाचे आभार श्रीदास होनमाने यांनी मानलेत. यावेळी उपस्थित मान्यवर Dayal group manager Mahendra Patil, development zonal manager Nitin Patil, area sales manager Nasir Jamadar, senior sales executive Sangram Ghadge, उपसरपंच धैर्यशील पाटील, नूतन चेअरमन संदीप होनमाने, पृथ्वीराज महिंद यासह इतर मान्यवर उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.